Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. माणगाव तालुक्यात मढेगाव इथे इंडिया आघाडीची सभा उत्साहात संपन्न. ग्रामीण भागातील अनंत गीतेंच्या सभेला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. माणगाव तालुक्याच्या ग्रामीण भागातील मढेगाव येथे रविवारी दुपारी एक वाजताच्या सुमारास परिसरातील कुंभी समाज बाविशी विभाग बांधवांच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व इंडिया आघाडीचे खासदारकीचे उमेदवार अनंत गीते यांची सभा आयोजित करण्यात आली होती. भर दुपारी हळहळता उन्हाळा असून देखील ग्रामीण भागातील छोट्याशा गावात कुंभी बांधवांच्या वतीने आयोजित सभेला परिसरातील अनेक गाव व वेगवेगळ्या समाज बांधवांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. मडेगाव येथील सभेसाठी ग्रामीण भागातील नागरिकांकडून जवळपास चाळीस डिग्री तापमान आणि उन्हाच्या लाटाची प्रवाह न करता ग्रामीण भागातील जनतेने या सभेला आपली उपस्थिती दर्शवली होती. तसेच ग्रामीण भागातील जनतेचा अनंत गीते यांना खंबीर पाठिंबा असल्याचंही जनतेकडून वर्तवण्यात येत आहे. यावेळी अनंत गीते, शिवसेना दक्षिण जिल्हा प्रमुख अनिल नवगुणे, माजी महाड नगराध्यक्षा स्नेहल जगताप कामत, बापू सोनगिरे, सुरेश उंडरे यांच्याकडून आपल्याला भाषणात विरोधकांवर जोरदार टीकास्त्र सोडण्यात आले. तसेच अनिल नवगुणे यांच्याकडून रविवार रोजी शेकाप माणगाव तालुका चिटणीस रमेश मोरे यांच्या शिवसेना शिंदे गटात प्रवेश घेण्याच्या निर्णयाबद्दल रमेश मोरे विकले गेले असल्याचे गंभीर आरोप करण्यात आले. तसेच कुंभी समाज बाविशी अध्यक्ष विलास मस्कर यांनी बाविशी विभागाचा अनंत गीते यांना पाठिंबा असल्याचं प्रतिनिधीसह बोलताना व्यक्त केले. यावेळी कुंभी समाज बांधवांकडून आयोजित सभेला लोकसभेचे उमेदवार अनंत गीते, अनिल नवगुणे, स्नेहलताई जगताप, डॉक्टर स्वीटी गिरासे, माणगाव तालुका प्रमुख गजानन अधिकारी, बापू सोनगिरे, कुंभी समाज बाविशी विभाग अध्यक्ष विलास मस्कर, उपखजिनदार यशवंत पातेरे, सहसचिव बाळाराम पेलनेकर, न्यायदान अध्यक्ष पांडू गोलांबडे, न्यायदान उपाध्यक्ष शंकर घागरे, मडेगाव येथील ग्रामस्थ, परिसरातील अनेक गावातील नागरिक व महिला उपस्थित होते.
रायगड लोकसभा मतदारसंघाने प्रमुख पाच पक्ष आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष आणि नव्याने उभा राहू पाहत असलेला आम आदमी पक्ष, आम आदमी पार्टी. अशा पाच पार्टींची आपली ही आघाडी आहे. आम्ही काल एकमेकाच्या विरोधात होतो. आम्ही होतो का बरोबर? एकमेकाच्या विरुद्ध लढत होतो. पण आज ज्यावेळेला देश संकटात आलेला आहे, आमची लोकशाही संकटात आली, आमचं संविधान संकटात आलंय, तेव्हा सगळे वाद विसरून आम्ही इंडिया आघाडी म्हणून एक झालो.
मान्य आहे ना? मान्य आहे की नाही? होणं गरजेचं आहे ना? म्हणून इंडिया आघाडी म्हणून आज आपण एक झालो, कारण आपल्याला आपला देश वाचवायचा आहे, आपल्याला आपला हक्क वाचवायचा आहे. माणूस म्हणून या देशात जगण्याचा, नागरिक म्हणून या देशात जगण्याचा जो घटनेनं दिलेला मला अधिकार आहे, तो माझा अधिकार मला वाचवायचा आहे. त्या अधिकारावर कोणालाही अतिक्रमण करण्याचा अधिकार नाही, असता कामा नये. या मताचे आम्ही आहोत. आपल्याला मतदान करायचं आहे, मत विकायचं नाही. पण दुर्दैवानं या देशामध्ये एवढी गरिबी आहे की त्या गरिबीमुळे सर्वसामान्य माणसं मतं विकतात आणि हे ढोंगी भ्रष्ट पुढारी भ्रष्टाचाराच्या पैशातून, पापाच्या पैशातून मतं विकत घेतात. घेतात ना? भ्रष्टाचाराचा पैसा आहे, शापाचा, पापाचा पैसा आहे. आणि म्हणून एक निर्धार करायचा आहे की कोणत्याही परिस्थितीत या भ्रष्टाचारांच्या, पापाच्या, शापाच्या पैशाला आम्ही हात लावणार नाही.
सांगणारा रातोरात विकला जातोय, एका रात्रीत विकला गेला. आता मी फोन केला, मला कळलं हो, पण ते माझा प्रवेश झाला. तुला किती घेतलेस? शेवटी भाव विचारायला पाहिजे. नाही, मी बोलतो नंतर, पण मी प्रवेश केला. अरे जयंत पाटलांना त्यांना आता बाजार समिती आत्ता चेअरमन आहे. अखंड सर्व जबाबदारी आसलम राऊतांपेक्षा त्यांच्यावर जबाबदारी, त्याच्यावर विश्वास. म्हणजे पैशासाठी लाचारी कशी असते ती आज तुम्हाला बघायला मिळते.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.